गणेश नामदेव भोईर, राहणार वाडेकरपाडा, सापाड येथ म येथे माझी साडेपाच एकर शेतजमीन असून ती माझ्या वडिलांच्या नावे असलेली शेतजमीन बिल्डर यांनी बेकायदेशीरपणे दस्त म्हणून त्यांच्या त्याचा अ, कब्जा घेण्याचा प्रयत्न केला आहे कि किंवा हडप करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या संदर्भात माननीय न्यायालय कल्याण येथे विविध दावे सुरू असून, क्रिमिनल सिव्हिल दावे सुरू असून सदर न्यायालयाच्या मार्गाने बिल्डर यास ती जमीन हडप किंवा गिलंकृत करता येत नाही. त्याच्यामुळे स्थानिक पोलीस यंत्रणा यांना हाताशी धरून वारंवार माझ्या जमीनचा पोझिशन घेण्याचा प्रयत्न केला जातो. माझ्या कुटुंबियांवर खोटे नाटे गुन्हे दाखल करून अ, अ, हद्दपारीसारखे वारंवार कारवाई केल्या जातात. यापूर्वी अ, पा चोवीस आठ दोन हजार एकवीस रोजी तत्कालीन डी सी पी पानसरे साहेब यांनी माझ्याविरुद्ध असलेली हद्दपारी रद्द केली. त्यावेळेस ते हद्दपारी रद्द करता वेळेस नमूद केले होते की जमिनीच्या वादातील आपसातील लोक आपसातील लोक नातेवाईक यांनी दाखल केलेले गुन्हे, त्याच्या अनुषंगाने दाखल झालेले गुन्हे अ, असल्याकारणाने ती माझ्याविरुद्ध असलेली हद्दपारी रद्द झाली. परंतु त्यानंतर अ, सचिन गुंजाल साहेब आले, डी सी पी तत्कालीन, त्यांनी पुन्हा क- ज- जमिनीच्या वादातील एका व्यक्तीने गुन्हा दाखल केला, त्याच्या अनुषंगाने पुन्हा माझ्याविरुद्ध हद्दपारी काढली. ते हद्दपारी काढता वेळेस त्याच्यात जे गुन्हे माझ्या न्यायालयातून माझ्या गुन्ह्यात माझं नाव वगळण्यात आलेलं आहे, खोटे नेते चॅप्टरसारख्या केसेस दाखवून ते गुन्ह्याच्या अनुषंगाने पुन्हा माझ्याविरुद्ध हद्दपारीसारखी कठोर कारवाई करण्यात आली. त्याच्या अनुषंगाने मी हायकोर्टामध्ये माननीय उच्च न्यायालय येथे रीट पिटिशन दाखल केली होती. तिथे मला न्याय मिळून ते माझ्याविरुद्ध असलेली हद्दपारी रद्द करण्यात आलेली आहे.